नमस्ते. आज ससेगाव तालुका शाहूवाडी या ठिकाणी आपण आलेलो आहे आणि आज या ससेगावच्या लाल मातीमध्ये एक उद्या सोमवार दिनांक दहा फेब्रुवारी रोजी एक महाराष्ट्रातलं, पश्चिम महाराष्ट्रातलं म्हणूया थोडक्यात, पश्चिम महाराष्ट्रातलं एक तगडं मैदान या ठिकाणी आयोजित केलंय आणि निमित्त निमित्त आहे सन्माननीय आबासाहेब पाटील यांच्या वाढदिवसाचं. तर आपण त्यांच्याशी कुस्ती हे जीवनच्या माध्यमातून आपण बातचीत करणार आहे. तर पाटील साहेब, मला एक सांगा, आज एवढं मोठं आपण मैदान या आपल्या जन्मभूमीत आयोजित केले.
खर तर मला आज खूप अभिमान वाटतोय की ससेगाव हे शाहूवाडी तालुक्यातील एक ऐतिहासिक गाव आहे. विशाळगड संस्थांमधलं असणारं हे गाव आहे आणि आमची कुस्तीची परंपरा या तालुक्याला छत्रपती शाहू महाराजांनी सुरू केली होती. कुस्तीची पंढरी जिथून सुरू झाली ते हे शाहू महाराजांचं शाहूवाडीतून सुरू झाले होते. आणि आज कुठंतरी कुस्ती परंपरा तालुक्यातून लोप पावत चालली होती. गावागावातल्या तालमी बंद पडलेल्या आहेत आणि त्याच्यातून आमचे आजोबा एक मोठे पैलवान होते त्या काळातले, फार मोठे, आणि बिनजोड पैलवान या महाराष्ट्रातले असे आमचे बाबू विठू पाटील माझे आजोबा होते. त्यांचा वारसा आमच्या गावाला होता, परंतु आज गावात आज तालीम नाही. पण हे बघत असताना बाहेर मोठमोठे मैदान होत आहेत, महाराष्ट्र केसरी होते, हिंद केसरी होते आणि एवढी मोठी मैदान होत असताना आजपर्यंत तालुक्यामध्ये जिथून सुरुवात झाली तिथूनच बंद पडलं होतं. पुन्हा आज वाढदिवसाचं औचित्य साधून एक महाराष्ट्र केसरी झालं, हिंद केसरी झालं. मग आता पुढे आपण काहीतरी एखादं चांगलं मैदान घ्यावं असं संकल्पना आले. मग आमचे सहकारी, आमचे आप्पा आहेत, आप्पा आहेत आमचे रंगराव खोपडे आप्पा आहेत, त्याच्यानंतर आपले वस्ताद प्रकाश काळे आहेत, अशी काही मंडळी आहेत. ही सगळे अं, सर्व लोक शिवाजी भोसले आहेत किंवा ही सगळ्या लोकांनी, आमचे रामचंद्र साळुंके आहेत, या सगळ्याची थोडं चर्चा करून आम्ही थोडंसं म्हणलं तालुक्यात एखादं चांगलं मैदान भरवायचं. मग चर्चा करता करता पुन्हा मग आम्ही ते महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या नावानं एक देवाभाऊ केसरी ह्या म्हणजे एक महाराष्ट्र एक मोठं नाव या कुस्तीला द्यायचं म्हणून आम्ही देवाभाऊ केसरी असं नाव घेऊन आम्ही
निश्चितच आहे, निश्चितच आहे. पाटील साहेबांचं म्हणणं आहे ह्या गावामध्ये तालीम नाही, तालीम नाही तर तालीम नाही, तालीम होती ती बंद पडलेली आहे काही कारणास्तव.
तालीम होती.
आता ती नव्याने तालीम चालू करायचा सुद्धा त्यांचा संकल्प आहे. परंतु मला एक सांगा आबासाहेब पाटील, आज आपल्या या मैदानामध्ये महाराष्ट्र केसरी, हिंद केसरी, महान भारत केसरी आणि इराणचे सुद्धा मल्ल लढणार आहेत. कशी कल्पना सुचली तुम्हाला?
ही सर्व तालुक्यातले मोठे मोठे पैलवान आमचे सगळे आहेत. एवढे मोठे या तालुक्यानं या राज्याला या देशाला स्वातंत्र्यवीर दिले, क्रांतीवीर दिले. ज्या तालुक्यातून ज्या गावातून अनेक स्वातंत्र्य सैनिक उभा राहिले, देशातले आजी माजी सैनिक उभा राहिले, त्या गावातून पुन्हा एकदा उभारी देण्यासाठी आम्ही संपूर्ण राज्यातले, देशातले हिंद केसरी असतील, महाराष्ट्र केसरी असतील, त्याच पद्धतीनं नॅशनल चॅम्पियन, महाराष्ट्र चॅम्पियन हे सगळं तयार करून एक नवीन पिढीच्या समोर एक आदर्श ठेवायचा प्रयत्न करतोय की एवढे मोठे मोठे पैलवान सुद्धा सामान्य गावामध्ये आणून त्याची लढत दाखवून ही देशात सुद्धा आपण एक नंबरचं मैदान करू शकतो, ही संकल्पना या माध्यमातून आपण करतो.
निश्चितच आहे. आपण बघू शकता की एवढं मोठं त्यांनी नियोजन आज कमीत कमी लाखो रुपयाच्या वरती, लाखो रुपये म्हणत दहा लाखो रुपये खर्च करून हे मैदान आज त्यांनी उभं करायचं त्यांचं काम युद्ध पातळीवर चालू आहे. पण मला पाटील साहेब एक सांगा, आज अं, आपण आम्हाला असं ऐकायला मिळतंय की या मैदानामध्ये काही मंत्री लोक सुद्धा येणार आहेत, कशी व्यवस्था केली?
राज्याचे अनेक मंत्री आहेत, मुख्यमंत्री आहेत, त्याच पद्धतीने आमदार आहेत, सन्मान्य व्यक्तित्व महाराष्ट्र केसरी आहेत, डबल महाराष्ट्र केसरी आहेत, काही सैनिक आहेत, त्याच पद्धतीनं पोलीस दलातील काही अधिकारी वर्ग आहे. या सगळ्या लोकांना निमंत्रित या ठिकाणी केलेलं आहे आणि ही कुस्ती संपूर्ण महाराष्ट्रानं पाहावी, संपूर्ण राज्यानं पाहावी, देशानं पाहावी असं एक आगळं वेगळं मैदान आम्ही या ठिकाणी उभं केलेलं आहे. आणि मला आज खऱ्या अर्थानं आपल्या चॅनलच्या माध्यमातून आणि संपूर्ण महाराष्ट्रातल्या कुस्तीगीर परिषद असेल किंवा कोल्हापूर जिल्हा कुस्ती असोसिएशनच्या मान्यतेनं जिल्ह्याचे कुस्ती संघ आहे आणि आमच्या ह्याच्या सगळ्यात मोठा जे इंटरेस्ट कोणी घेतला तर आमच्या शावडीची जे हनुमान तालीम तालीम मंडळ मंडळ आहे त्याचे वस्ताद प्रकाश काळे आहेत, त्यांनी खूप मेहनत केली या सगळ्या कार्यक्रमासाठी. आमचे रंगराप्पा खोपडे असतील, सर्जेरावदादा पाटील असतील आणि आमचे बंधू संजय पाटील असतील, यांनी सगळ्यांनी मिळून आणि सगळ्यात महत्वाचं मी खऱ्या अर्थानं माझ्या गावकऱ्यांचे आभार मानेल की आज करंजोशी असेल, ससेगाव असेल, शाहूवाडी असेल किंवा मोळावडे असेल, ह्या दोन आरोळ असेल, ह्या पंचकृषीतले सगळ्या ग्रामस्थांनी, त्याच पद्धतीने आमचे लक्ष्मण पाटील शेराळ्याचे, असे बऱ्याच गावचे सगळे कार्यकर्ते या ठिकाणी आलेत, अनेक सरपंच आलेत, आमचे आप्पा आहेत आंबार्ल्याचे, या सगळ्या लोकांनी ताकद दिली हे मैदान उभा करण्यासाठी की तालुक्यातले बऱ्यापैकी सगळ्या गावचे पुढारी असतील, सरपंच असतील, पैलवान असतील, त्यांनी ह्या सगळ्या उभारणीसाठी ताकद दिल्यामुळं हे एवढं मोठं युद्ध पातळी उभं राहिलं.
निश्चितच आहे पाटील साहेब, निश्चितच आहे. पण आम्हाला असं ऐकायला मिळतंय की आज हे ससेगाव, मला वाटतं मी पहिल्यांदाच या गावामध्ये आलोय, पण हे गाव सैनिकांचं गाव असं म्हणून मानलं जातं.
नक्कीच आमच्या माझ्या घरातले सत्तावीस जण आर्मीमध्ये होते आणि मला आनंद वाटतो की सांगायला की आमचे चुलते कॅप्टन रामचंद्र आबा पारळे पाटील हे स्वातंत्र्यानंतर तालुक्यातले पहिले कॅप्टन होते आणि त्यांच्या घराचा वारसा आहे. आज आजोबा स्वातंत्र्य सैनिक, चुलत आजोबा स्वातंत्र्य सैनिक आणि त्याबरोबर नामांकित पैलवान देखील होते. आणि आज आमचे भाऊ पण या ठिकाणी आहेत, ते सुद्धा माजी सैनिक म्हणून रिटायर या ठिकाणी आहेत आणि बऱ्यापैकी गावामध्ये जे विद्यार्थी आहेत, तरुण मुलं आहेत, चांगल्या चांगल्या ठिकाणी नोकरीला आहेत किंवा हे सगळं स्पोर्टमध्ये आहेत. आणि ह्या वार वारसा आम्ही चालवल्यामुळं येणाऱ्या पिढीला हे मोबाईलवर खेळत बसण्यापेक्षा लाल मातीत खेळला पाहिजे, ही संकल्पना आमच्या डोक्यामध्ये आहे.
निश्चितच आहे. अं, ससेगाव सारखं गाव, या गावामध्ये ऐंशी टक्के लोक आर्मीमध्ये आहेत, काही पोलीस दलामध्ये आहेत आणि याच लोकांच्या माध्यमातून, काही अं, पाटील साहेबांच्या माध्यमातून हे आता उद्याचं जे मैदान आहे, देखणं मैदान महाराष्ट्र होतं, पश्चिम महाराष्ट्रातलं म्हणूया, एक तगडं मैदान उद्या या ठिकाणी पार पडणार आहे. हे होते आबासाहेब पाटील. तर याच मैदानाचे मार्गदर्शक आहेत आपले जय हनुमान कुस्ती संकुल शाहूवाडीचे कुस्ती कोच प्रकाश काळे. प्रकाश काळे यांना मी अं, एकच प्रश्न विचारणार आहे. सर, मला एक सांगा, आज एवढं मोठं तुम्ही मैदान जोडले, किती दिवस मेहनत घेतली हे मैदान जोडाय?
आबासाहेबांच्या जे प्रेम करणार आहेत, आबासाहेबांच्या म्हणजे वारसाने म्हणजे प्रेम करणार आहेत, आम्ही संघटना आहे, बरेच लोकांची मी संघटना तयार केली आबासाहेबांनी. एक काहीतरी क्रांती घडावी आपल्या शाहूवाडी तालुक्यामध्ये, त्यामध्ये त्यासाठी म्हणले मराठा समाजाचे जे हे आहेत, राज्याचे नेते आहेत, त्यांच्या या माध्यमातून आम्ही रात रात दिवस जवळजवळ एक महिना झाला आम्ही या मैदानासाठी प्रयत्न अतोनात प्रयत्न करत आहे आणि तो आता आमचा प्रयत्न जवळजवळ सक्सेस होत आला आहे.
राज्याचे
फक्त उद्याचा दिवस फक्त बाकी आहे.
निश्चितच आहे, पण एवढं मोठं मैदान जोड जोडलंय तुम्ही, याच्यासाठी को- काय मेहनत घेतली आणि अं, कुणा कुणाचं सहकार्य लाभलं?
का आमचे विश्वास हरवले, रवींद्र पाटील आपले बानग्याचे, आपले महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील, सगळ्या लोकांनी आम्हाला, आमचे संजय पाटील कोच, आमचे रामचंद्र सांगे वस्ताद, बऱ्याच लोकांनी आम्हाला सांगितलं ह्या पण ह्या कुस्ती घ्या. विश्वास हरु विश्वास हरवले यांचं मोठं मार्गदर्शन, कृष्णा फिरंगेचं, म्हणजे आमचं जी पैलवान लॉबी आहे ती त्यांना कुस्त्या अशा पाहिजेत की खट पाहिजेत कुस्त्या, त्यामुळे सगळ्यांची लॉबी आम्ही एकत्र करून ह्या कुस्त्या भरवलेल्या आहेत.
हो, पण निश्चितच आहे, पण भारतातला आघाडीचा पैलवान आज अं, उद्या या मैदानामध्ये आपल्याला लढणार आहे Sikandar शेख, काय सांगू शकता?
का आता Sikandar मेहनत केली असेल तर तो जिंकल, त्याच्यात तर नशिबावर आहे. कुस्ती आहे, हार जीत होणार, कोण जिंकल कोण हारल ते सांगता येत नाही. उद्याच पाहू आता काय होतंय ते.
निश्चितच आहे. हाच प्रश्न मी आबासाहेब पाटलांना सुद्धा विचारणार आहे. आबासाहेब पाटील, अं, उद्या Sikandar शेख भारताचा आघाडीचा मल्ल लढणार आहे, कशी कुस्ती होईल?
कुस्ती ही फार प्रेक्षणीय असणार आहे आणि मोठी कुस्ती होणार आहे आणि त्याची लढत बघण्यासाठी संपूर्ण कोल्हापूर जिल्हा, सांगली जिल्हा, सातारा जिल्ह्यासह राज्यातील अनेक मान्यवर या ठिकाणी बघायला येणार आहेत. आणि भारत विरुद्ध इराण आंतरराष्ट्रीय सुद्धा कुस्ती होणार आहे. त्याच पद्धतीनं आंतरराष्ट्रीय कुस्ती कोच सुद्धा या ठिकाणी येणार आहेत. खेलो इंडिया सारखे ज्या ठिकाणी कोच पंच होते ते सुद्धा या मैदानासाठी येणार आहेत. आणि आताच आमचे जे गावातले जे जुने पैलवान होते, आज शशिकांत दादा पाटील माजी सैनिक, ते सुद्धा या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत. आणि हे मैदान भरवत असताना की गावातील आणि इतर गावातले पंचक्रोशीतील जे छोटे छोटे लहान लहान मुलं आहेत आमचे, हे या ठिकाणी मैदानावर उभं राहतात. त्यांना एक मोठी कुतूहलता आहे की आज हे मैदान होणार आहे. तर आमची ही संकल्पना आहे की जी पिढी नवीन उद्ध्वस्त होत चाललेली आहे, ह्या पिढीनं कुठेतरी पुन्हा ह्या कुस्ती क्षेत्राकडे वळलं पाहिजे. मोबाईलवर खेळण्यापेक्षा की लाल मातीत खेळलं पाहिजे आणि देशाचं नाव उज्ज्वल केलं पाहिजे, राज्याचं नाव उज्ज्वल झालं पाहिजे आणि आपल्या गावाचं नाव सुद्धा तालुक्यात नाही, जिल्ह्यात नाही, राज्यात केलं पाहिजे.
हाच यांचा मानस आहे की एवढं मोठं मैदान या ठिकाणी आयोजित केलंय, अं, या नावाचं, गावाचं, अं, पुन्हा तालुक्याचं, जिल्ह्याचं, राज्याचं नाव कुठेतरी व्हावं हाच त्यांचा संकल्प आहे.
तालुक्याचं.
आणि उद्या हे देखणं मैदान लाखोंच्या संख्येने अं, पाहायला यासाठी आबासाहेब पाटलांच्या वतीनं अं, त्यांना आव्हान सुद्धा आहे कुस्ती शौकीनांना. कुस्ती हे जीवनसाठी मी अशोक सावंत पाटील, ससेगाव, शाहूवाडी.